नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्हालाही पी एम किसान योजनेचा नमो शेतकरी योजनेचे जे हप्ते आहेत ते मिळत असतील तर ते आता बंद होणार आहे. यामागचं कारण असं आहे की महाराष्ट्र सरकारने आता जे फार्मर I D सुरू केलेले आहे, ज्याला शेतकरी ओळखपत्र असं म्हटलं जातं, ते शेतकऱ्यांकडे असलंच पाहिजे अशी घोषणा आता करण्यात आलेली आहे. जर तुमच्याकडे हे कार्ड नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजना, सोसायटीचे कर्ज, पीक विमा, पीक कर्ज, दुष्काळी अनुदान अशा कोणत्याच गोष्टीचा लाभ मिळणार नाही. आता नक्की हे कार्ड काय आहे आणि कसं काढायचं सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच कामाचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत राहतील. आता सर्वात अगोदर शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D म्हणजे काय ते व्यवस्थित समजून घ्या. तर कृषी क्षेत्राचे डिजिटलायझेशन करण्याच्या हेतूने एक मोठे पाऊल आता सरकारने शेतकऱ्यांसाठी करत यासाठी नोंदणी सुरू केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना आधार कार्डप्रमाणे युनिक ओळखपत्र देण्यात येणार आहे, त्याला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D असं म्हणतात. आता यासाठी पात्रता काय काय आहे ते व्यवस्थित समजून घ्या. तर अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, शेतकऱ्याकडे जमिनीचा मालकी हक्क असावा, शेतकऱ्याचे नाव सातबारा उतार्यावर असणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही जर पात्र असाल तर तुम्ही शेतकरी I D काढू शकता, ज्याला की फार्मर ओळखपत्र असं म्हणतात. आता हे जे फार्मर I D आहे ते I D काढण्यामागचा उद्देश काय आहे ते पहा. तर यामुळे शेतकऱ्यांची डिजिटल ओळख निर्माण होईल, शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती फार्मर I डीमध्ये एकत्र केली जाईल, त्यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनेचा फॉर्म भरताना सोयीस्कर होईल. सर्व माहिती एकत्र आल्यामुळे यापुढे सर्व ठिकाणी कागदपत्रे देण्याची गरज पडणार नाही. भविष्यात येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर I D असणं आवश्यकच असणार आहे. सध्या तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर त्यासाठी यापुढे फार्मर I D असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ की किसान सन्मान योजना, पी एम किसान योजना, ह्या ज्या योजना आहे यासाठी तुम्हाला आता फार्मर I D compulsory करण्यात आलेले आहे. थोडक्यात शेतकरी ओळखपत्राच्या माध्यमातून शेती क्षेत्रात प्रगती करण्यासाठी शेतकऱ्यांना खूप फायदा होऊ शकतो. शेतकरी योजनांमधून कृषी लोन यासारख्या सेवेचा लाभ घेण्यासाठी हे आवश्यक असणार आहे. तर याचे फायदे कोणकोणते आहेत ते पहा. तर सरकारी योजनेचा लाभ तुम्हाला मिळू शकतो, पी एम किसान आणि नुकसान भरपाईची अचूक नोंदणी त्यामुळे तुम्हाला करता येणार आहे. आणि आधुनिक तांत्रिक सहाय्य हे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. पारदर्शक प्रक्रिया, अधिक उत्पादन, शेतीसाठी मार्गदर्शन यासाठी तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फार्मर I D काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत. तर सर्वात पहिले आधार कार्ड, त्यानंतर सातबारा उतारा, बँक पासबुक आणि रेशन कार्ड आणि आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे सर्व कागदपत्रे यासाठी लागणार आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन कोण करतील, म्हणजेच हे फार्मर I D जे आहे ते कोण काढून देईल, तर गावातील ग्राम महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यक म्हणजेच तलाठी किंवा कृषी सहाय्यक तुम्हाला या फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन करून देणार आहे. त्यामुळे जर तुम्हीही शेतकरी असाल तर ही फार्मर I D तुम्हाला नक्कीच काढावी लागणार आहे. यामुळे तुमचे बरेच कामं अडचणीत येऊ शकतात आणि फार्मर I D काढल्यानंतर तुमचे बरेच कामं हे सोयीस्कर पद्धतीने होणार आहे. त्यामुळे फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्या. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा, त्यावरती सोल्युशन देण्याचं काम नक्कीच आमची टीम करेल. धन्यवाद.